मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची मंत्री उदय सामंतांनी शिवतीर्थवर घेतली भेट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग. Nashik मध्ये अनाधिकृत धार्मिक स्थळ हटवण्यास सुरुवात. 25 वर्षापूर्वीच्या अनाधिकृत धार्मिक स्थळावर कारवाईला सुरुवात. ठाण्यातील दिवा भागातील अनाधिकृत बांधकामावर पालिकेचा हातोडा, कारवाई विरोधात नागरिक उतरले रस्त्यावर. कारवाई केल्यास गळफास घेण्याचा रहिवाशांचा इशारा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा Pune दौऱ्यावर. Nashik आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार का याकडे सर्वांचं लक्ष. अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या शिवसेनेत रस्सीखेच. मस्साजोगमध्ये सुरेश धस यांनी घेतली देशमुख कुटुंबियांची भेट. सर्व आरोपींचे CDR तपासा, धसांची मागणी. पुलाचं काम करणाऱ्या 5 कामगारांचा झोपेतच मृत्यू. टिप्परने वाळू टाकल्याने शेडखाली गुदमरून कामगारांचा मृत्यू. जालन्याच्या पासोडी चांडोळ रस्त्यावरील घटनेने खळबळ. संभाजीनगरमध्ये कॉपी रोखण्यासाठी अफलातून उपाय. शाळेच्या चारही बाजूने 3 फूट खोल 3 फूट रुंद जर खोदला. पैठण तालुक्यातील जायकवाडीमधील भन्नाट उपाय. कर्नाटकात एसटीला कन्नड रक्षक वेदिकेच्या कन्नडिगांनी काळं फासलं. चालकाला कन्नड येते का अशी विचारणा करत मारहाण. महाराष्ट्रातून कर्नाटकामध्ये जाणारी एसटी वाहतूक तात्पुरती थांबवली. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मात्र जोरदार आंदोलन. आजपासून कोकणात आंगणेवाडीच्या यात्रेचा उत्साह. भराडी देवीच्या दर्शनाला लाखो भाविक कोकणात. यात्रेचीही जय्यत तयारी.